आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया news first Maharashtra.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्रवारी बारा जानेवारी रोजी नाशिकमध्ये दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी दीड किलोमीटरचा रोड शो केला. त्या रोड शोमध्ये त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यानंतर त्यांनी ऐतिहासिक काळाराम मंदिरात पूजा अर्चना केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दक्षिणेची गंगा संबोधल्या जाणाऱ्या गोदावरीमध्ये गंगा पूजा केली. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त नाशिकमध्ये आयोजित सत्तावीसवे नॅशनल यूथ फेस्टिवलचे उद्घाटन केले. यामध्ये बारा ते सोळा जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या फेस्टिवलमध्ये एकूण अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमधील तब्बल आठ हजार प्रतिभागी भाग घेणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काळाराम मंदिर परिसरात साफसफाई केली व येणाऱ्या बावीस जानेवारीपर्यंत देशभरातील मंदिरांची सफाई करण्यास सांगितले. आज मला काळाराम मंदिराची सफाई करण्याची संधी मिळाली. त्यामुळे सर्व नागरिकांनी देशातील सर्व मंदिरे व तीर्थांची स्वच्छता मोहीम चालवण्याची गरज आहे. यासाठी लोकांनी श्रमदान करावे, अशी भावना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.